मराठी ऑडियन्सचा पुन्हा एकदा खूप जोरदार सपोर्ट मराठी चित्रपटाला भेटताना दिसत आहे, कारण की काल एक डाव भुताचा हा मराठी चित्रपट जो आहे थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे आणि त्या चित्रपटाला प्रेक्षकांकडून खूप उत्तम, खूप जास्त, खूपच भारी रिस्पॉन्स जे आहे ते भेटलेला आहे मी असं म्हणेल. पहिल्या दिवसाची कमाई या चित्रपटाची सनसनीक या साईटवरती अवेलेबल झालेली आहे, तर तुम्हालाही बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. तर खूप चांगला रिस्पॉन्स या चित्रपटाला पहिल्या दिवशी भेटलेला आहे व तब्बल जवळपास या चित्रपटाने पहिल्या दिवशी एकूण एक लाख रुपयांची कमाई आपल्या पहिल्या दिवशी केलेली आहे आणि अशा प्रकारे सुपर डुपर हिट हा चित्रपट जो ठरताना दिसत आहे. बघा, पहिल्या दिवशीच एवढी जास्त कमाई मी आतापर्यंत तरी बघितलं नाही कोणत्या मराठी चित्रपटाने दोन हजार चोवीसमध्ये केली. अशा प्रकारे हा मूवीज आहे खूप मोठा हिट ठरणार असं मला वाटतं, कारण की पहिल्या दिवशीच प्रेक्षकांनी एवढा जास्त रिस्पॉन्स दिला की एक लाख रुपये या चित्रपटाने कमवून दाखवलेले आहेत. एवढी चांगली स्टारकास्ट आहे बघा, मकरंद अनासपुरे आहे, सिद्धार्थ जाधव आहे, त्यांनाही वाटलं असेल की आम्ही कोणत्या चित्रपटामध्ये काम केलं की आमच्या चित्रपटाची कमाई एवढी होत आहे. बघा, नक्कीच आकडे यापेक्षा जास्तही असतील काय माहिती, परंतु सध्या तरी सनसनीक साईटवरती एक लाख रुपये चित्रपटाची कमाई दाखवत आहे, जी की खूप भारी कमाई आहे मी असं म्हणेल. तर तुम्हाला काय वाटतं, हा चित्रपट आणखी किती लाखांची कमाई करेल? मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.